faijpur शहरातील ईदगाह मैदानजवळील रहिवासी 30 वर्षीय तरुणाला त्याच्या बायकोने सांगितले की आता कालच ईद झाली आहे, ईदचा दुसरा दिवस आहे, तुम्ही नवीन कपडे घाला. त्यावरून दोघांचे भांडण झाले आणि त्या रागात दिनांक 18 जून रोजी सकाळी 11 वाजेपासून हा तरुण घराच्या बाहेर गेला आणि बेपत्ता झाला. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र तो कुठेच मिळून न आल्याने faijpur police ठाण्यात गुरुवार दिनांक 27 जून रोजी रात्री 11 वाजून 42 मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. faijpur शहरात ईदगाह जवळ आदिल शेख मझर वय 30 वर्ष हा तरुण राहतो. हा तरुण दिनांक 18 जून रोजी सकाळी 11 वाजता आपल्या घरी होता. तेव्हा त्याची पत्नी मुस्कान शेख हिने त्यांना सांगितले की आज ईदचा दुसरा दिवस आहे, तुम्ही नवीनच कपडे घाला. त्यावरून दोघांमध्ये वाद झाला आणि रागाच्या भरात आदिल शेख हा घराच्या बाहेर गेला आणि नंतर तो घरी परतलाच नाही. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र तो कुठेच मिळून आला नाही. म्हणून faijpur police ठाण्यात मुस्कान शेख आदिल यांनी दिलेल्या खबरीवरून हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अनिल पाटील करीत आहे.
JT Mahajan English School yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये.
म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School Yawal, सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School Yawal.